नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे बेसन पुरी. तर मला सकाळी सकाळी विचार आला की आपण आज नाश्त्याला असं काय बनवू शकतो. तर रात्रीचं बेसन उरलेलं होतं आणि त्यापासून मी म्हटलं आज मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या बनवूया. तर मी त्याकरिता एक प्लेट गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी प्लेट घेतलेला आहे रवा. तर मी आता त्याच्यामध्ये टाकून घेते आणि याच्यामध्ये घेतलेला एक कांदा कापून घेतलेला आहे आणि थोडीशी मेथी चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेला आहे चिरून. आणि इथे घेतलेला आहे ओवा, सौंफ आणि जिरे टाकून घेते. आपल्या पुऱ्या एक नंबर होणार आहे, अशा मस्त होणार आहे चवीला. तर त्याकरिता मी इथं लाल तिखट घेते एक चम्मच आणि अर्धा चम्मच हळद टाकते आणि त्याने आपला पुरीचा कलर हा एकदम असा मस्त येतो. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि त्याला आता असं मस्त हलक्या हाताने चुरून घेते. असं आपल्याला गडबड गडबड चुरायचं नाही, त्याला मस्त असं हलक्या हलक्या हाताने चुरून घ्यायचं. गडबडीनं करसाल तर त्या व्यवस्थित येणार नाही. तर मस्त हलक्या हाताने चुरून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही, कारण बेसन मी रात्री केलेलं होतं आणि ते ओलं बेसन आहे केलेलं, त्यामुळे पाणी टाकण्याची आपल्याला गरजच नाही आहे. असं मऊ मस्त चुरून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने. बघा मी कशी चुरून घेते. आणि आपल्या पुऱ्या पण अशा एक नंबर होतात हा. मी पुऱ्या केल्या ना ते एक सुद्धा पुरी उरली नाही, एवढ्या झपाट्याने खाऊन घेतल्या. खरं सांगणार ते काय तुम्हाला, एवढ्या स्वादिष्ट पुऱ्या झाल्या त्या. माझा नवरोबा म्हणत होता मस्त हॉटेलसारखे कचोरीसारख्या लागत आहे म्हणून. हे पहा, असं चुरून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने. तर आपलं चुरून झालेले आहे. तर मी कढाईमध्ये तेल तापायला टाकलं आणि त्यामध्ये आता मस्त अशी हळू पुरी सोडते त्याच्यामध्ये. तर आपली पुरी मी त्याच्यामध्ये तेलामध्ये सोडलेली आहे. तर आता मी दुसरी पुरी लाटून घेते. असं मस्त करायचं, गोळा करायचा आणि नंतर थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं. हे बघा आपली पुरी मस्त तेलामध्ये होत आहे. वाह, काय दिसत आहे ना.
मस्त आपली पुरी दिसत आहे आणि खाण्याकरता पण एकदम टेस्टला अशी चविष्ट होते आणि आपलं रात्रीचं बेसन वाया पण जात नाही. करा या गोष्टीवर लाईक आणि सबस्क्राईब पण करून द्या. अरे हसण्यावर घेऊ नका, खरोखर बोलते, कारण की तुमचं रात्रीचं बेसन अनेक वेळा उरतो आणि तुम्ही टाकून देत असाल, पण त्यापासून अशी मस्त रेसिपी होते. हा, माझी आयडिया मी तुम्हाला दिली तर लाईक तर बनते ना. तर मस्त अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता काय कलर आला आहे त्याला मस्त, आणि खायला सुद्धा अशाच चविष्ट लागतात की सगळेजण अशा आवडीनं खातील. तर आता याला एका प्लेटीत काढून घेऊया आणि माझ्या मुलाला आणि माझ्या नवरोबाला आणि माझे देर पण बसलेले आहे तिथं, तर त्यांना आता आपण खायला देऊया आणि त्या कशा झाल्या हे त्यांना विचारूया आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरून कळणारच तुम्हाला त्या कशा झाल्या. तर चला तर बघूया आपण.
ए बाळा, कसं झाला? यम्मी यम्मी हाय, आवडलं माझ्या बाळाला. बघा अशा मस्त होते, एक नंबर झाले म्हणते.
झालं गणेश.
करून बघा, जास्त काही सामग्री लागत नाही आणि आपली रात्रीची उरलेलं बेसन पण वाया जात नाही.
जोऱ्या जोऱ्यानं खाऊ राहिला, जोऱ्या जोऱ्यानं खाऊ राहिला पोरगा.
हे बा किती जोरे जोरानं खात आहे. आवडलं ना तुला? हो म्हणतो. आहो.